नमस्कार मी मित्र मैत्रिणी हो, माझे नाव सुमित किसन त्रिभान आहे. मी M S I T हा कोर्स केला आहे. एम एस आय टी हा कोर्स एकदम उत उत्तम आहे. या ठिकाणी दीड दीड लाख दीड कोटी विद्यार्थ्यांनी हा कोर्स केला आहे. त्याच्यातला मी एक विद्यार्थी आहे. यामुळे तुम्ही यो या कोर्सला जावे अशी माझी विन माझी विनंती आहे. व आपले आस्थागाव सेंटर गायकवाड क्लास तिथे मी कोर्स कंप्लीट केला. यामुळे मला भविष्यात अनेक फाय फायदे होतील. या यामुळे तुम्ही या डिजिटल युगात पुढे पाऊल टाका. मला नाही का एक्सेल, पॉवर पॉईंट, टायपिंग व इत्यादी शिकायला मिळाले. यामुळे धन्यवाद. Thank you, welcome.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.